Shri गणेशाय नमः. नमस्कार मंडळी, Rekha's Kitchen मध्ये पुन्हा एकदा तुमचे खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत शिमला मिरचीची भाजी. त्यासाठी मी इथं पॅनमध्ये तेल टाकलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की आपल्याला त्यामध्ये आता जिरा मोहरी टाकून घ्यायचं आहे. आता आपण यामध्ये हिरवी मिरची टाकूयात, लसूण टाकूयात. हिरवी मिरची आणि लसूण तेलामध्ये चांगला तळला की आपण त्यामध्ये कांदा टाकूयात. मीठ टाकूयात. कांदा चांगला ब्राऊन झाला की आपण त्यामध्ये टोमॅटो टाकून घेऊयात. टोमॅटो पण आपल्याला चांगला असा तेलामध्ये तळून घ्यायचा आहे मऊ होईपर्यंत. बघू शकता तुम्ही, अशा प्रकारे आपलं कांदा आणि टोमॅटो बऱ्यापैकी तळला गेलेला आहे. आता आपण यामध्ये मीठ, गरम मसाला, लाल तिखट आणि हळद हे सगळे मसाले टाकून घेऊयात. आणि ते तेलामध्ये चांगले असं परतून घेऊयात. आता आपण आपण जी शिमला कट करून घेतलेली आहे ती टाकूयात. तुम्ही यामध्ये बटाटा पण टाकू शकता, पण मी फक्त शिमलाच घेतलेली आहे. आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर अशा प्रकारे आपण शिमला आणि सगळा मसाला व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे.
आता आपल्याला हे चांगलं वाफेवरच शिजवून घ्यायचं आहे, पाणी अजिबात टाकायचं नाही. आता आपण वरतून शेंगदाण्याचं कूट टाकून घेऊयात. कुठल्याही भाजीमध्ये थोडंसं सुरुवातीला शेंगदाण्याचं कूट टाकलं की भाजीला पांढरट असा कलर येतो, त्यामुळे कधी पण तेलामध्ये चांगलं फ्राय करू द्यायचं शेंगदाण्याचं कूट किंवा आपण भाजी भाजी थोडीशी असं शिजल्यानंतर टाकायचं. बघू शकता तुम्ही, अशी आपली छान शिमला मिरचीची सुकी भाजी तयार झालेली आहे. ही भाजी तुम्ही मुलांना टिफिनसाठी देऊ शकता, ऑफिसला टिफिनला पण घेऊन जाऊ शकता. जास्त वेळासाठी ही खराब पण होत नाही, कारण आपण ही फक्त वाफेवर शिजवलेली आहे, पाण्याचा अजिबात वापर केलेला नाहीये. दोन चार मिनिटात ही भाजी शिजून होते, शिमला शिजायला जास्त वेळ लागत नाही. तर अशी आपली ही मस्त सोप्या पद्धतीने शिमला मिरचीची भाजी तयार झालेली आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा. चला तर मग भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.